नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला तूप काढण्याची अगदी सोपी पद्धत दाखवणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप काढले तर तुम्हाला कंटाळाही येणार नाही आणि तुमची भांडीही खराब होणार नाही आणि अगदी कमी वेळात तुमचं मस्त असं तूप तयार होईल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी अर्धा लिटरचा डबा आहे. यात मी 8 दिवसाची साय जमा केलेली आहे. ही मी साय अर्धी अर्धी करून मिक्सरला फिरवून घेणार आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला पूर्ण साय घालायची नाही, कारण की मिक्सरला आपण जर पूर्ण साय घातली तर आपला लोणी हे लवकर निघत नाही आणि आपल्याला खूप वेळ जातो. त्यामुळे तुम्ही थोडी थोडी करून यामध्ये साय घालून घ्या आणि थोडं पाणी घाला आणि मिक्सर हे चालू बंद चालू बंद अशा पद्धतीने करून आपल्याला 2 ते 3 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी ना थंड पाणी वापरलं आहे ना गरम पाणी. या ठिकाणी मी अगदी नॉर्मल टेम्परेचरवरचं हंड्यातलं पाणी यूज केलेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण तयार होतं. यामध्ये आता आपण अर्धा ते 1 कप पाणी घालून घेणार आहोत. नॉर्मल टेम्परेचरवरचंच यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मिक्सर हे चालू बंद करून 2 ते 3 मिनटं फिरवून घ्या. बघा, आपली लोणी तयार झालेली आहे. अगदी मस्त असं लोण्याचा गोळा हा वरती आलेला आहे. भरपूर अशी लोणी थंडीच्या दिवसातही निघाली आहे आणि जास्त वेळही लागलेला नाही. आता ही लोणी आपण स्वच्छ पाण्याने दोनदा धुवून घेणार आहोत, जेणेकरून आपली बेरीही कमी निघेल आणि आपल्या तुपाला रंगही सुरेख येईल. अशा प्रकारे आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचे आहे. हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. पाण्याने धुतल्याने आपली बेरी कमी निघते आणि तूप हे जास्त निघतं. त्यामुळे तुम्ही लोणी हे दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्यानंतर पातेल्यामध्ये हे लोणी घालून घ्यायचं आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला हे लोणी वितळून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे लोणी 4 ते 5 मिनिटं हलवत राहायचं आहे. चमच्याने आपल्याला हलवतच राहायचं आहे. जर तुम्ही हलवलं नाही तर ते लोणी वरती येईल आणि वाया जाईल. त्यामुळे तुम्ही 2 ते 3 मिनिटं हे हलवत राहा. नंतर आपल्याला हलवण्याची गरज पडत नाही. अगदी सोपी पद्धत आहे आणि तूपही खूप छान निघतं आणि रंगही खूप सुरेख येतो. घरच्या घरी तुम्ही अशी तूप काढू शकतात आणि तुम्ही अशा पद्धतीने जर तूप काढलं तर तुम्हाला कंटाळाही येणार नाही. बघा, आपल्या तुपाला रंग किती छान आला आहे.
अगदी 3-4 मिनिटात आपलं तूप हे तयार होतं. घरच्या घरी मस्त असं गावरान तूप आपलं तयार झालेलं आहे. यामध्ये मी कुठलाही पदार्थ वापरला नाही, फक्त आपली साय वापरली आहे आणि पाणी वापरलेलं आहे. यामध्ये मी कसल्याच गोष्टींचा वापर केलेला नाही. अगदी झटपट तयार होते आपली तूप आणि खायलाही टेस्टी लागतं आणि तूपही आपलं जास्त निघतं. मी तुम्हाला आता बेरी किती निघाली हे गाळून दाखवणार आहेत. अगदी तुम्ही लोण्याचा गोळा धुवून घेतल्याने तुमची बेरी ही खूप कमी निघते आणि तूप जास्त निघतं. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की तूप करून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही तूप बनवलं तर तुम्हाला परत कधीच कंटाळा येणार नाही तूप बनवायचा. बघा आपली बेरी किती कमी निघाली आहे, अगदी चमचाभर बेरी निघाली आहे आणि तूप हे जास्त निघालेलं आहे. 2 वाट्या तूप मस्त 8 दिवसाच्या साईजचं 2 वाट्या तूप हे तयार झालेलं आहे आणि बेरी अगदी कमी निघालेली आहे. तर कशी वाटली लोणी काढायची पद्धत आणि तूप काढण्याची पद्धत कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक करा. तुम्हीही अशा पद्धतीने करून बघा घरच्या घरी मस्त असं गावरान साजूक तूप. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.